Hello friends, welcome to Mayra's World. आता आपण आलो आहोत dahihandi बघायला. छोट्या मुलांची छोटीशी dahihandi, आमच्या सोसायटी मधली dahihandi. आपण बघूया कशी मुलं चढतायत ते आणि किती मज्जा करतायत, धमाल येते. चला तर मग पाहूया. गोविंदा रे गोपाळा.
दादू बघ कुठे चढला. मायरा, हाय हाय मायरा. अरे तू तर गोविंदा आहेस. कोण आहे? गोविंदा. ये गोविंदा आला रे. अरे वा, छान आहे.
आमच्या कन्हैया तयार आहे बरं का dahihandi फोडायला. चला तर मग.
आई गोविंदा, ओ गोविंदा, चला. अहो इकडे इकडे इकडे, चला पुढे. कृष्णा आहात ना आज? आज गोविंदा आहे ना तू? कुठे चालली हंडी फोडायला मायरा? काय इकडे बघ, कुठे चालली हंडी फोडायला? नाही, तुलाच चढवणार आता वर. हां हां हां. काय काय लावलंय मायरा? काय काय लावलंय? काय? ॲपल, बनाना आणि बलून. आणि काय लावलंय बरं बघ. काय काय सांग, त्या हंडीमध्ये काय आहे सांग. हंडीमध्ये काय आहे? आ काय आहे हंडीमध्ये? इकडे बघून बोल. माखन.
मायराचा पप्पा हंडी बांधायला मदत करतोय. कुठे लावायची बरं हंडी? दुसरा मजला का पहिल्या मजल्यावर? छोट्या मुलांची छोटीशी हंडी आहे, त्यामुळे आपण फार उंच नको बांधूया बरं का. अतुल मदत करतोय. अतुलचा हात पण दुखलाय, बराच वेळ पकडली आहे हंडी. मुलांची तयारी चालू आहे. मुलं एकदम मस्त प्रॅक्टिस करतायत. आपल्याला कसं असतं, आपल्याला तयारी नसते ना आपल्या सोसायटी मधल्या मुलांची, त्यामुळे ते अचानक चढतात आणि प्रयत्न करतात. पण खरंच खूप हिंमत लागते या गोष्टीसाठी आणि खूप मुलं छानपैकी प्रॅक्टिस करतायत आणि नंतर नक्कीच फोडणार आहेत हंडी, मला खात्री आहे. पण बघूया त्यांची प्रॅक्टिस कशी चालली आहे. मायरा मात्र आमची घाबरली आहे थोडीशी. लहान असल्यामुळे ती खूप घाबरते अशी वर चढायला वगैरे, तिला भीती वाटते. पण बाकी आपण मुलं बघूया. आता हा मुलगा चढतोय, हा पण थोडासा घाबरला आहे खरा तर. कशी सवय नसते ना, त्यामुळे यांना काही अंदाज नसतो कसं चढायचा. पण प्रयत्न करतायत, बघूया कशी जमते का, हंडी फुटते का, खाली पडतायत का, मज्जा. गोविंदा खाली कोसळतोय. अरे कोसळलाय गोविंदा, खाली चाललाय. आपण बघूया नक्की.
मायरा जात नाही ना, मायरा थोडी घाबरते हो की नाही? गोविंदा घाबरलेत आमचे. <laughs> अरे वा.
मायरा आमची आता तिची हंडी राहिली बाजूला, ती पक्षाच्या मागे लागली. एक छोटासा पक्षी दिसलाय आमच्या गार्डन मध्ये आणि मायरा त्याच्या मागे मागे नुसती धावते.
<laughs> तिला नुसता तोच हवाय, पकडायचा प्रयत्न करते पण थोडी घाबरते पण आहे.
पकड त्याला. का ग, पकडायचं होतं ना.
<laughs> आली परत.
काय झालं मायरा तुझ्या पायाला? बघू दे. असू दे, चिखल लागला तर काय झालं? तुला घाण वाटते? अरे अरे, मग काय करूया? काय काढायची आहे चप्पल? ठीक आहे, काढूया, चल.
आमच्या सोसायटीत हे एक आजोबा आहेत, ते खूप हौशी आहेत बरं का. सगळ्या मुलांना घेऊन मस्त डान्स करतायत, नाचतायत, मजा करतायत. धमाल आहे एकदम पूर्णपणे. मुलं बघा कशी नुसती पाण्यात खेळतायत. लहानपणीची खरंच मजा आहे ही. चला, आमचा गोविंदा परत एकदा तयार झालेला आहे आणि बघूया आता त्यांना जमतंय का, कितपत चढतायत आणि हंडी फोडतायत. आम्ही खरं तर खूप आतुरतेने बघतोय की आता हंडी फुटेल, आता हंडी फुटेल. बघूया एक या आपले आताची मुलं आहेत ना, ही गोविंद आहेत ना, हे एकदम असे <laughs> अजिबात जमत नाही. ती बघा, एक मुलगी मस्तपैकी चढायचा प्रयत्न करते, हिंमत तिच्यात भरपूर आहे आणि ती नक्कीच चढेल, मला खात्री आहे. बघूया आता काय करतेय. बघूया, तुम्हाला काय वाटतं, आमचा हा एक गोविंदा फोडू शकतील ही हंडी? अगदी छोटीशी आहे पण मुलांचे प्रयत्न. अरे वा, नक्कीच नक्कीच फोडू शकेल, नाही फोडणारच, गॅरंटी आहे फुल. एकदम मस्त कॉन्फिडेंटली उभी राहिलेली आहे आणि अरे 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 अरे, पण आमचा गोविंदा खालीच पडलेला आहे.
जय कन्हैया लाल की. बोल मायरा. हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की.
आता फायनली मुलांनी ठरवलंय की आता फोडूनच यायची, हा शेवटचा चान्स आहे असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. आणि फुल कॉन्फिडेंटली चढतायत. म्हणजे सवय नसल्यामुळे त्यांना थोडंसं कठीण जात आहे, पण अगदी खूप सुंदर पद्धतीने चढतायत आणि प्रयत्नांना यश नक्कीच येणार आहे. आणि ही आपली मुलगी ही खूप कॉन्फिडंट आहे, छानपैकी एकदम चढते, अजिबात न घाबरता ती कॉन्फिडेंटली उभी पण राहिलेली आहे. अरे वा, अरे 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 अरे, तिने पकडलंय बघा. तिच्यातली जी हिंमत आहे ना, खरंच मानलं या मुलीला, खूप छान व्यवस्थित चढते. लवली नाव आहे या मुलीचं आणि खूप मस्त तिने त्या हंडीला पकडलंय फायनली आणि आता ती नक्कीच फोडणार आहे. खूप सुंदर, very good Lovely, very good. आणि तिने नारळ घेतलाय हातामध्ये आणि आता फोडणार आहे. गोविंदा रे गोपाळा. फायनली आमच्या सोसायटीची हंडी फुटलेली आहे. ये, मायरा पण खुश. <laughs> छोट्याशा गोलू सोबत मायरा खेळते. मस्त आज तिला खूप धमाल करायला मिळते. मातीमध्ये, चिखलामध्ये मज्जा चालू आहे एका मुलीची. <laughs> त्या छोटूसा गोलू पण एकदम मस्त आहे. आमच्या सोसायटी मधला हा मुलगा आहे, मस्त क्यूट आहे आणि एकदम गणपतीच वाटतोय गणू बाप्पा. आणि पप्पाने त्या गणू बाप्पाला घेतल्यामुळे मायरा थोडीशी जेलस फील झालेली आहे. मायराला लगेच पप्पाकडे गेली होती. आणि मस्त आमचा एन्जॉय चालू आहे. तुम्ही असेच आमचं बघत राहा. आता आम्ही समोसा वगैरे खाणार आहे, गरमागरम मस्त स्मेल येतोय इकडे. आणि चला मग नाश्ता पाणी करायला जाऊया, बघूया काय काय ठेवलंय. समोस्याचा तर वास येतोय. आता आम्ही समोसे खायला आलेलो आहोत. सोसायटीने मस्त समोसे अरेंज केलेले आहेत गरमागरम आणि तिला भरवते आहे. मायराच्या मागेच लागायला लागतं नुसतं खाण्यासाठी. <laughs> ही बघा आमची सोसायटी, सगळे मस्त खाण्यात व्यस्त आहेत आणि सगळे जे मस्त मजा करून थकलेले पण आहेत. हंडीची खूप मजा घेतली आहे. छोट्याशा मुलासोबत मायरा खूप मजा करते.
काय पिते? अरे गोविंदा, हे काय पितोय? ज्यूस. मॉडेल घेऊ गोविंदा आहेत ना सगळे. हे काय खातायत? संपलं, फिनिश.
फिनिश. आणि दोन ते पण.
किती? दोन समोसे. ठीक आहे. अरे तू समोसा खाल्ला का? नाही.
मम्मा ते राहू दे.
आमच्या सोसायटीने नाश्ता आणि मस्त कोल्ड्रिंकची व्यवस्था केली होती. छानपैकी आमचा नाश्ता झालेला आहे, समोसा खाल्लेला आहे, थंडा घेतलेला आहे, मस्त कोल्ड्रिंक आणि मजा आली आहे. खूप खूप धमाल आली आहे, आम्ही खूप मजा केली.
करतायत आपण पाण्यामध्ये. अरे बापरे, झाली हंडी फोडली? कोणी फोडली?
आता आम्ही आलेलो आहोत सार्वजनिक हंडी पाहायला. डोंबिवलीला दीनदयाळ रोडला ही हंडी असते आणि खरंच खूप मोठी हंडी आहे. बघूया. अरे ही मुलं लटकली आहेत वाटतं. बाप रे, खरंच खूप भीती वाटते आहे सगळं बघितल्यावर. पण खूप आपल्या या गोविंदा पथकाला सॅल्यूट आहे माझा की खूप प्रयत्न करतात, खूप मेहनत घेतात आणि ह्या हंड्या फोडतात. खूप मोठी अशी हंडी बांधलेली आहे आणि एक एक पथक येऊन ही हंडी फोडतं. खूप छान वाटतं आणि क्राऊड तर खूप मोठा आहे, खूपच म्हणजे आता थर लागतायत. बघूया आता ह्यांना जमते का ही हंडी फोडायला. खूप मजा आली, पण आम्ही खूप धमाल केली आज गोविंदा पथकाची. खूप छान छान हंड्या पाहायला मिळाल्या आणि खूप आम्ही मायराने आम्ही खूप छान छान मजा केली आज. खूप मजा आली. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
चला, आपण पुन्हा भेटू असेच खूप छान छान व्हिडिओ पाहू नक्की. आणि मायराच्या व्हिडिओजला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मायराला. आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बाय एव्हरीवन, खूप मजा करा. बाय.